या सर्वजण लाईव्हला थोडा वेळ. Good morning. शुभ सकाळ तुम्हाला पण. आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. वेळात वेळ काढून आले, खूप खूप आभारी आहे मी. बोला, पटापट मेसेज करा. Thank you like केल्याबद्दल. असाच तुमच्या ताईला सपोर्ट राहू द्या आणि मी जितका सर्वांना सपोर्ट होईल तितका मी सगळ्यांना सपोर्ट करते. गावाला फिरायला कोण कोण आलेलं आहे? आज तुमची दाजी येणार आहे. मी आज खूप खुश आहे. <laughs> दाजी गेले दोन तीन दिवस झाले तर मला करमतच नव्हतं. नाही दादा, चहा पिली आहे मी ताई, नाश्ता वगैरे नाही. आता दाजी आल्यावरच बघू, कुठेतरी जाऊ मग हॉटेलमध्ये.
दाजी येतील दुपारपर्यंत. तुमचा झाला का चहा? तुमचा चहा झाला का? नमस्कार. नमो बुद्धाय, सप्रेम जय भीम ताई. शुभ सकाळ तुम्हाला. आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अहो, मी ना वडिलांच्या गावी आली आहे. आता सुट्टी आहे ना, मुलगी एकच आहे मला आणि मुलीला आता सुट्टी आहे. म्हटलं चला कुठेतरी जाऊया. पण मुलगी म्हणजे गावी, तिला गावी आवडत नाही यायला जास्त. मग मी वडिलांच्या गावी थोडं काम होतं ना, मग तिथे आलेली आहे मी. दाजी पण होते सोबत. दाजींना जाऊन तीनच दिवस झाले, पण तीनच दिवस मला तीन वर्षासारखे वाटायला लागले. ते बोलतात ना, सोबत असलं ना जोडीदार आपलं बरोबर, दिवसभर आम्ही टॉम अँड जेरीसारखं तू तू मेमे करत राहतो, पण आवडतं आम्हाला. भीमकन्या आरती ताई, जय भीम. आरती ताई, तुम्हाला जय भीम सांगितलंय ताईंनी. प्लीज लाईक डन करून द्या सर्वांनी आणि आल्याबद्दल पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. नमो बुद्धाय, सप्रेम जय भीम. वेळात वेळ काढून माझ्यासाठी आले, खूप खूप आभारी आहे मी सर्वांचे. सर्वांचा चहा वगैरे झाला का? तीनच दिवस झाले होते, दाजी तिकडे गेले होते. मी आम्ही मालेगावला राहतो ना, मालेगावचे राहणारे आम्ही. अगं बाई, माझे दादा दादा आले. <laughs> शुभ सकाळ दादा, तुम्हाला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि सर्वच म्हणजे सांगितल्याप्रमाणे सगळेच आले म्हणून खरंच आभारी आहे मी सर्वांची. हाय ताई, welcome तुमचं पण लाईव्हला. कविता ताई, देवयानी ताई, माझी ताई ताई. हो दादा, सगळे आम्ही तुमच्या ताई ताईच आहोत <laughs> आणि तुम्ही पण आमचे दादा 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 आहेत. तुम्ही असं ताई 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 ते बोलताना खरंच हसू येतं. <laughs> एकदा सोडून चार वेळा बोलताना खरंच बरं वाटतं ऐकायला. आणि मला ताई कोणी बोललं ना की मला खूप आनंद होतो.
जियाताई नमस्कार. जियाताई, तुम्हाला अनिल दादा नमस्कार सांगताय. गुड मॉर्निंग, तुम्हाला पण गुड मॉर्निंग जियाताई. अनिल दादा म्हणताय सर्व ताई व सर्व दादांना त्यांच्याकडून नमस्कार. पोहोचला सर्वांपर्यंत अनिल दादाचा नमस्कार. आमचे दादा दादा दादा. लाईक कोणी केलं नसेल तर प्लीज लाईक करून द्या आणि आल्याबद्दल खरंच खरंच खूप आभारी आहे मी सर्वांचे. अनिल दादा thank you like केल्याबद्दल. जियाताई नमस्कार, शुभ सकाळ. जियाताई जय भीम. आठवणी सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे आल्याबद्दल खरंच खूप खूप आभारी आहे मी सर्वांची. आणि रात्री मला कोणीतरी चॅनलला भेट देणार होतं, दिली नाही रात्री भेट मला. दादांनी माझी I D पण दाखवली होती. मी चेक केलं, म्हटलं कोणाची कमेंट आलीच नाही आहे, मग कोणाला सबस्क्राईब करायचं मला लक्षात यायना. हां दादा, तुम्ही कोट घालून या. आम्हाला पण ताईंना एक एक कोट घेऊन द्या ना, आम्ही पण कोट घालून घेऊ. स्वतःच म्हणताय मी कोट घालून येतो, मी कोट घालून येतो, असं नाही म्हणत की ताई तुम्हाला सगळ्यांना मी कोट पाठवतो. नाही ताई, नाश्ता नाही झालाय, चहा घेतला मी आत्ताच. इथं कसं माझा गॅस वगैरे नाही आहे ना, मग बाहेरून सध्या चाललेलं आहे. लाईक तीनच पडले, लाईक पाच लाईक यायला पाहिजे होत्या. कोणी लाईक केले नाही त्यांनी लाईक डन करून द्या प्लीज. बोला फटाफट मेसेज करा सर्वांनी. दादा आले का कोट घालून? अनिल दादा आले नाही अजून. हां आले आले दादा आले, कोट घालून आले दादा. हो तुम्ही लाईक केलं आहे. ज्यांनी नाही केलं आहे मी त्यांना ताईंना आणि दादांना सांगते, ज्यांनी कोणी केलं नसेल त्यांनी प्लीज करून द्या. आणि एकमेकाला असंच फुल सपोर्ट करा, सगळे मिळून सोबत आपण पुढे जाऊ. एकमेकांना सपोर्ट केला तरच आपण पुढे जाणार आहे. वेळात वेळ काढून एकमेकाला फॉलो पण करा आणि लाईक लाईक पण करा, कमेंट पण करा आणि फुल सपोर्ट करा एकमेकाला. ताई तुम्ही कुठून आहात? ताई मी आता सध्या मी वडिलांच्या गावी आहे आणि मी मुळात राहणारी मालेगावची आहे आणि माझं जन्म ठिकाण मुंबई आहे. सासर माझं मालेगाव.
बोला पटापट मॅसेज करा. आणि आल्याबद्दल खरंच खूप सर्वांचं मनापासून मी खूप खूप आभारी आहे की वेळात वेळ काढून माझ्यासाठी तुम्ही आले. सर्व ताई दादांसाठी कोट. वा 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 दादा, भारी आहे तुम्ही. मॅसेजमध्येच कोट पाठवला, तो कसं काय घालणार आम्ही? <laughs> अहो दादा, आता ते आले पण ना, तर आमची दिवसभर टॉम अँड जेरी सारखी चालू राहते. मुंबईमध्ये कांदिवली माहेर आहे माझं, कांदिवली. तिथे आता भाऊ आणि भाऊजे आहेत, पण आई वडील वारल्यापासून ना मी जात नाही मुंबईला, मला आवडत नाही जायला. तुम्ही कुठल्या आहेत ताई मुंबईच्या? कुठे राहता मुंबईला? आई वडील आहेत का तिथे आता? माझे आई वडील होते ना ताई, तर मी डेली जायची मुंबईला. पण आई वडील गेल्यापासून ना माझं म्हणजे इच्छाच होत नाही तिकडे जाण्याची. नाही तर आई होते ना, आई मला बोलते ना, मी दोन दोन महिन्यात जायची मुंबईला. वा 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 दादा, सुपर सुपर से भी ऊपर. कमेंटमध्ये मागे कमेंटमध्ये बो म्हणजे आत्ता मी बोलली कोट आम्हाला सर्वांना द्यायचा, तर तुम्ही मॅसेजमध्ये कोट पाठवून दिला आम्हाला. मग आता मी तिकडे येते कोट मागायला, म्हणजे मग समोर द्या आम्हाला सर्वांना कोट, आम्ही पण वापरू. चेंबूरचे आहे तुम्ही ताई, ओके. मग तुम्ही गेल्या नाही ताई सुट्टीमध्ये आता? सुट्टीमध्ये गेल्या नाही का माहेरी? अहो ताई, मी पण लवकर कुठं जात नाही. मी आता दोन वर्षानंतर आली इथे. एकदम म्हणजे एकदम बोर होऊन गेली होती मी मालेगावला. असं वाटलं होतं कुठेतरी जाऊ मी थोडंसं पंधरा दिवस महिना कुठेतरी जाऊ. मग आता गेलं का पहिला जॉब शोधावा लागेल, कारण माझा आधीचा जॉब ना सुटलाय. आता परत गेल्या गेल्या पहिला मला कामाची धावपळ करावं लागेल, कारण काम केल्याशिवाय पर्याय नाही आहे. सध्या मला कामाची खूप गरज आहे, म्हणून काम बघून कामावर लागावं लागेल मला. मग कसं आहे, नुसतं यूट्यूबवरच काम करून नाही चालणार ना. ओके दादा, thank you बोलल्याबद्दल. ओरिजिनल पण कोट देणार तुम्ही, बोलले तितकाच आनंद झाला मला. नाशिकला बहीण राहते का? नाशिक ना माझ्या वहिनीचं माहेर आहे.
खूप गरम होत आहे ताई, मी कोट काढून येतो. अरे देवा, दादांचं काय चालतं ना मला तेच कळत नाही. पाच मिनटं पण झाले नाही कोट घालून आले लगेच दादा म्हणते मी चाललो, गरम होते. <laughs> बोला पटापट मेसेज करा सर्वांनी. तीनच जणांचे मेसेज येते, दोनच जणांचे, अनिल दादाचे आणि ताईचे. बोला पटापट मेसेज करा. माझी लाईव्ह जास्त वेळ राहत नाही आणि परत तीन चार दिवस लाईव्ह नसेल माझी, पण तीन चार दिवसानंतर मी मेसेजमध्ये सर्वांना सांगेल परत कधी घेणार मी. अहो ताई, माझं कसं आहे माहिती आहे का, म्हणजे कपड्याच्या दुकानात आणि मी मुंबई सिटीमध्ये ना कंपनीपासून हॉस्पिटलपासून सगळे कामं केलेले आहेत मी. माझ्या आईने म्हणजे पंचेचाळीस वर्ष हॉस्पिटलमध्ये काम केलेलं आहे मावशीचं, ते सुद्धा काम केलेलं आहे मी मुंबईमध्येच केलेलं आहे, ते पण प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये. पण मग माझा संसार इथं असल्यामुळं मग तिकडं म्हणजे मी एकटी तिकडं राहणार, मग दाजी इथे राहणार, त्याच्यामुळं तिकडचा जॉब सोडला मी. नाही तर मला खूप छान काम भेटलं होतं, पी एफ वगैरे कट होत होता माहिती आहे. पण ज्या वेळेस मी तिकडे कामाला लागले ना त्याच वेळेस माझा मुलगा वारला. आता मुलाला अठ्ठावीस तारखेला आठ वर्ष पूर्ण होतील माझ्या मुलाला. आता मला एकच मुलगी आहे, मुलगा वारला आहे माझा. लाईक केले आहे, धन्यवाद, thank you दादा. अनिल दादाचे किती, अनिल दादा चार पाच I D वापरता, बापरे. तुम्ही जॉब करता का ताई? आणि मालेगावमध्ये ना हवं तसं जॉब नाही आहे, जसं जॉब पाहिजे तसे जॉबच नाही आहे. आणि पेमेंट पण खूप कमी पेमेंट आहे, पाच हजार सहा हजार पेमेंट आहे. आणि दुकानाच्या लाईनमध्ये कपड्याच्या ना टायमिंग तर इतका आहे ना, सकाळी दहाला जायचं तर रात्री दहाला घरी यायचं आणि पगार काय फक्त पाच हजार. त्यामध्ये आपलं गाडी भाडं दोन हजार पंधराशे गाडी भाडंच जातं, काय तीन साडेतीन हजार हातात येतात. पण मग घरात बसल्यापेक्षा ठीक आहे ना, घरात बसलं तर आपल्याला तेही कुठून भेटणार आहे. आणि घरात बसल्या बसल्या कोणी दहा रुपये तरी देणार आहे का आपल्याला? पाच तर पाच असं विचार करून मी जाते जॉबला आणि जो भेटेल तो जॉब करते मी. असं काही नाही की आता शिक्षण माझं म्हणजे कसं दहावीच झालेली आहे, जास्त शिक्षण नाही आहे माझं, त्याच्यामुळं मग आणि जॉबची लाईन पण नाही आहे.
ताई, मुलाचं माझ्या ना म्हणजे अचानक झालेलं आहे दोन हजार सतरामध्ये. अचानक म्हणजे त्याला ना ताप आला होता आणि ताप मेंदूमध्ये गेला ताई. पण तो सहा वर्ष तीन महिन्याचा झाला ना ताई, तर आजारी वगैरे कधीच पडला नाही तो. मी आलो ताई, welcome, good morning. आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आले तसे ज्यांच्याकडून लाईक करायचं राहिलं असेल त्यांनी लाईक करून द्या. हो ताई, माझं तुम्हाला सांगून आहे पा, फक्त अजून हे मी केलेलं नाही आहे, पण वेळ आली तर मी तेही काम करायला चुकणार नाही. घम घरकाम पण काही वाईट नाही आहे माझ्या नजरेमध्ये ना, कुठलंच काम वाईट नाही आहे. काम करणं महत्त्वाचं आहे, मग ते काम छोटं असो किंवा मोठं असो. आणि तुम्हाला सांगू, घरकामात तर उलट इतका फायदा आहे ना, तुम्ही कितीही शिकलेला असला ना तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. चार तासात काम करायचं आणि घरी यायचं, म्हणजे आपलं घर पण सांभाळता येतं आणि काम पण करता येतं. अनिल दादाच्या तिन्ही आय डीला जय भीम, जय भीम, जय भीम. ऐकलं का अनिल दादा? माझा चार आय डींना सर्वांना नमस्कार. चार I D आहेत देवयानी ताई. देवयानी ताई ऐकलं का? आपल्या अनिल दादाचे चार I D आहे, मग चार मोबाईल असतील दादाकडे आता. आपल्याला पण दोन दोन चार चार घ्यावं लागेल आता दादांच्या बरोबरीमध्ये. मग आपण पण चार पाच आय डीने त्यांना फॉलो करू. <laughs> असाच एकमेकाला फुल सपोर्ट करत चला. कसं आहे, एकटं पुढे जाण्यापेक्षा ना सोबत आपण पुढे जाऊ सगळ्यांनी मिळून. बोला, पटापट मॅसेज करा. आता माझा मुलगा ताई नववीला दहावीला असतो माझा मुलगा आज. मुलगी माझी ह्या वर्षी बारावीला गेली आहे. पण जाऊ दे, मुलाचं सुख नव्हतं नशिबात म्हणून झालं असं. तर मी सहसा ते बोलतात ना, आपण सगळं दुःख विसरू शकतो, पण आपल्या मुलाचं, पोटच्या मुलाचं म्हणजे कोणाबरोबरच असं व्हायला नको. एक तर दिलं ना तर ते बोलतात ना, तर आपल्यासमोर आपले मुलं म्हातारे झाले ना ते चांगलं, पण आपल्यासमोर आपल्या मुलांचं असं कधीच नको, कधीच नको. दुश्मन जरी असलं ना आपलं कोणी, त्यांचं सुद्धा नको ताई, माझं तर असं म्हणणं आहे. आणि ज्या पिरियडमध्ये माझ्या मुलाचं असं झालं ना ताई, त्या वर्षी भरपूर मुलांचं असं झालेलं आहे त्याच वर्षात.
मेहनत करून दोन पैसे कमवण्यास काही लाज नाही. हो ताई, बरोबर. आणि स्वतः माझ्या आईने पंचेचाळीस वर्ष मावशीचं काम केलं आहे. मी गर्वाने सांगते, मला अजिबात त्यात कमीपणा वाटत नाही. कारण त्या जॉबवर आईच्या, तुम्हाला सांगू, चार मुलांचे लग्न केले, परत गावी पण घर बांधलं, इकडे दोन रूम बांधून ठेवलेले आहे, परत मुंबईला पण एक घर आहे आणि शेती वगैरे पण आहे त्यांची भरपूर. तर ती शेती कुठे ती मला पण माहिती नाही अजून, वडिलांची शेती कुठे पण आहे. धन्यवाद देवयानी ताई. पण काही लोकांचं असं म्हणे, ज्यांचं जास्त शिक्षण झाले ना काहीतरी, हा सगळे नाही तसे, काहीतरी लो ज्यांचे विचार असे छोटे आहेत ना, त्यांचं असं म्हणणं आहे की इतकं हॉस्पिटलचं काम करता असं तसं. पण मला, मी कधी कोणाला बोलत पण नाही आणि मला लाज तर अजिबात वाटत नाही. काम करण्याला महत्त्व आहे. तुम्ही ते छोटं आहे का मोठं आहे हे नाही बघायचं. आपण काम करून मेहनतीने दोन रुपये कमवतो ना, त्याच्यातच आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. कारण कामाची लाज जे धरता ना ते कधीच पुढे जाणार नाही. माणसाने कामाची लाज कधीच धरू नये. पुन्हा एकदा सर्वांचा मनापासून खूप खूप आभारी आहे मी. वेळात वेळ काढून रात्री सांगितल्याप्रमाणे सगळे वेळेत आले. आपल्या वकील भाऊ अनिल प्ले काय play game Indian game studio Vanchit Bahujan Aghadi समर्थक. मेहनतीने कमवलेले खायला तितकेच छान. हो ना. आता गेल्या गेल्या पहिलं मला मला इतकं टेन्शन आहे ना सध्या की कधी मी जाऊ मालेगावला आणि जॉब भेटला आणि एकदा मी माझी सुरुवात केली की तेव्हा मला बरं वाटेल. जॉबची खूप गरज आहे. होतं माझं जॉब, पण माझं ना रक्त कमी आहे, तीन वर्षापासून पाच पॉईंट रक्त आहे आणि मी काही दवाखान्यात गेलेली नाही आहे. थोडं पैशाचा प्रॉब्लेम आहे म्हणून. कारण हॉस्पिटलमध्ये गेलं ना की पाच दहा हजार रुपये तर लागूनच जातं आणि सध्या मला पाच दहा हजार रुपये बोलून आता इतकं म्हणजे इतकी कडकी चालू आहे ना सध्या की मी सांगू नाही शकत. जाईल वेळ निघून माझी पण. कधीच मला इतका प्रॉब्लेम आला नाही, पहिल्यांदा इतकं म्हणजे पैशाचा प्रॉब्लेम आलेला आहे. नाही तर माझं हॉस्पिटलला, आई हॉस्पिटलमध्ये जॉबला होती ना, आणि माझं रक्त काय माहिती वाढतं माझं रक्त, पण आपोआप कमी होऊन जातं पुन्हा. आणि आईने मला सांगितलं आहे की दुसऱ्यांचं ब्लड कधीच लावू नको, कारण ते कोणाला सूट होतं नाही होत. आणि माझंच ब्लड कसं आहे की थोडं खाण्यापिण्यावर लक्ष दिलं ना की माझं रक्त वाढून जातं, अकरा बारा पॉईंट होऊन जातं. पण तीन महिने सहा महिने झालं का परत रक्त कमी होऊन जातं. तो मला पहिल्यापासूनच प्रॉब्लेम आहे, लग्नाच्या आधीपासूनच.
आणि ते संततीचं ऑपरेशन केलं ना, त्याच्यापासून मला जास्त त्रास व्हायला लागला. हो ना, मालेगावला दाजींचं थोडं काम होतं ना. अहो बोलतात ना, वेळेवर कोणाची मदत केली ना की समोरच्यांना कदर नाही राहत. तर एकाला आम्ही एकाला आज दोन वर्ष झाले, पंधरा हजार रुपये दिले. तो बोलला होता व्याजाने द्या, पण म्हटलं मला व्याजाने द्यायला काही आवडत नाही, मी अशीच देते, पण मला वेळेवर जेव्हा लागतील तेव्हा तुम्ही मला रिटर्न करा. आज मला गरज आहे तर त्याच्यासाठी दाजींना पाठवलं होतं की जाऊन बघा, भेटले तर घेऊन या. पण काय भेटलंच नाही, ते काम झालंच नाही माझं. आणि दाजींचा आणि माझा स्वभाव ना, बोलते काय मी, दाजींचा आणि माझा छत्तीसचे छत्तीस गुण आमचे मिळतात, पण दोघांचा ना चांगलेपणा, आमचा चांगलेपणा आम्हाला इतका नडतो ना की काय सांगू. मला पण कामाची लाज वाटत नाही ताई, मी सर्व काम केले आहे. लादी पुसायला पण होतो आणि काम करून मी वकिलीचा शिक्षण वकिलीचं शिक्षण केलं आहे ताई. मग दादा ख बरोबर आहे, केलंच पाहिजे माणसाने. आता माझ्या मुलीला पण मी काय बोलली, फक्त एवढा वर्ष बारावी ती पास झाली ना का तिला काय म्हटलं की बारावी पास झाली की छोटं मोठं जॉब बघायचा आणि जॉब पण करायचा आणि शिक्षण पण चालू ठेवायचं. कशी म्हणजे सवय लागते माणसाला. आणि स्वतःच्या पायावर एकदा उभं राहिलं ना, आणि आताच्या मुलांना तर राहायलाच हवं माहिती आहे का. आता माझं शिक्षण जास्त झालेलं नाही, तर मला खूप इच्छा आहे की माझ्या मुलीने शिकावं, माझ्यापेक्षाही तिने जास्त शिक्षण करावं अशी आहे इच्छा. बघू मग आता. आणि तिचं डिझाय स्वप्न आहे, तिला डिझायनरचं बघायचं आहे, डिझायनरचं कोर्स करायचा आहे तिला, फॅन्सी ड्रेस वगैरे राहता ना त्याच्यातला. आरती ताई, मी दादा नाही ताई आहे, मी तुम्हाला आधीच सब केले आहे. ओके ओके, सॉरी, नाव वाचलं नसेल तर काही गोंधळ झाला असेल माझा. आरती ताई, मी दादा नाही ताई आहे मी. कोणाच्या पण लाईव्हला असं काही गोंधळ झाला ना, थोडं आपण समजून घेत जा, होतं कधी कधी. आणि एकमेकाला सॉरी बोलायची पण काही एवढं हे नाही हो, छोटं मोठं हे राहतं. अशा छोट्या गोष्टीसाठी आपण एकमेकाला सॉरी बोलायला लागलो तर कसं चालेल. आणि आपण एकमेकाची चूक सांभाळून नाही घेतली तर कोण सांभाळून घेणार. एकमेकाची चूक सांभाळूनच आपण पुढे चालत राहिलो तरच आपण पुढे जाणार, हो की नाही. असाच एकमेकाला फुल सपोर्ट करा सर्वांनी. वेळात वेळ काढून एकमेकाचे व्हिडिओ बघत जा, लाईक कमेंट करत जा. सगळ्यांच्या लाईव्हला जास्त नाही, नाही तुम्हाला जास्त वेळ जमलं ना, पाच मिनटं किंवा दहा मिनटं, पण प्रत्येकाच्या लाईव्हला जात जा.
कारण मी पण बघा, असं नाही की आपल्या याच्यात फॉलो करणारे असले तरच आपण त्यांच्या लाईव्हला जायचं, असं नाही. आपण समोरच्या लाईव्हला गेलं ना की ते बरोबर आपल्या लाईव्हला येतात. एवढंच आहे की थोडं मागे पुढे टायमिंग होऊन जातो कधी कधी, म्हणजे नाही लक्षात राहत, कारण भरपूर डिप्पी आहेत आणि नावं आहेत ते एकदम म्हणजे काही लोकांचं शिक्षण नसल्यामुळं काय होतं माहिती का, ताईंचं पण भरपूर आहे हा प्रॉब्लेम की काही लोकांचं शिक्षण कमी असल्यामुळे ना त्यांना थोडा गोंधळ होतो, कळत नाही त्यांना. काही लेडीजचं भरपूर आहे असं, कारण मला पण आहे तो प्रॉब्लेम म्हणून. पण मी काय करते मग, मला नाही इंग्लिशमध्ये नाव कळालं ना तर मी डिप्पी लक्षात ठेवते आणि तुम्ही कमेंट टाकली का मी लगेच त्याच्यावर टिक करून फॉलो करते, तुम्हाला सबस्क्राईब करून घेते. आरती ताई, बरोबर ताई. पुन्हा एकदा सर्वांचा मनापासून खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल. सर्वांचा चहा नाश्ता झाला का? पाच मिनटं आहे फक्त लाईव्ह आता माझी, पाच मिनिटांनी बंद करते मी पण. करा पटापट मॅसेज सर्वांनी. गरिबी जरी त्या संसारात होती, रमाईची रमाईची भीमाला तरी साथ होती. भीमराय होते दिव्याच्या समान आणि त्या दिव्याची रमा वात होती. हो ना दादा, बरोबर आहे. त्यांनी खरंच सांगते ना, खूप म्हणजे रमाईसारखं ना कोणीच म्हणजे कोणीच असं ॲडजस्ट कोणी करूच शकणार नाही आत्ताच्या. ॲडजस्ट केला ना त्यावेळेस, खरंच सांगते, त्यांनी म्हणजे खूप सपोर्ट केला बाबासाहेबांना.
तेरे बिन अधूरी है दर्द बेखुदी मेरी, तेरी आशिकी ने मारा, तू है जिंदगी मेरी, तेरी आशिकी ने मारा, तू है जिंदगी मेरी.
खूप खूप धन्यवाद सर्वांचा. मी बंद कॉल येतो दाजी, काही कॉल बंद करणार नाही आता जोपर्यंत मी कॉल उचलणार नाही तोवर. शुभ सकाळ सर्वांना, बाय सर्वांना. आणि ज्यांनी मला लाईक म्हणजे कमेंट केली नाही आणि त्यांनी करून द्या. सबस्क्राईब जर केलं नसेल तर मी चेक करून सबस्क्राईब करून घेते. सत्तावीस मेला माता रमाई आंबेडकर यांची पुण्यतिथीची पुण्यतिथी आहे ताई. हो दादा, बरोबर माहिती आहे हो.
चला दादा, मी बंद करते कारण दाजींचा कॉल येतोय.
तेरे बिन अधूरी है दर्द बेखुदी मेरी, तेरी आशिकी ने मारा, तू है जिंदगी मेरी, तेरी आशिकी ने मारा, तू है जिंदगी मेरी। तेरे बिन अधूरी है दर्द बेखुदी।
बाय सर्वांना.